सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव अविनाश जगदाळे.
जगदाळे साहेब. प्रॉपर गाव?
मानगाव.
मानगाव, कोल्हापूर.
हा, कोल्हापूर.
ओके. तुम्ही आमच्या संस्थेकडून कुठला प्रोडक्ट घेतला होता?
मी अँटॉक्स D and T घेतलं होतं.
कॉम्बिनेशन किट घेतलं होतं.
कॉम्बिनेशन किट घेतलं होतं.
आता वय किती आहे तुमचं?
माझं वय आत्ता 35 आहे.
अच्छा, मग तुम्ही कशासाठी घेतलं होतं औषध?
मला ॲक्सिडेंटल शुगर झाली होती.
बरं.
2017पासून मला शुगर आहे.
ओके. शुगर किती होती साधारण?
साधारणतः माझी न जेवता होती 170पर्यंत आणि जेवण झाल्यानंतर 350 होती.
बरं. गोळ्या वगैरे चालू होत्या?
हा, गोळ्या वगैरे पहिला ग्लायकोमेट GP 1 चालू होती, नंतर 2 चालू होती, आता माझ्या 2 गोळ्या चालू होत्या.
बरं. आता हे औषध घेऊन आपलं किती दिवस झाले?
आता हे औषध घेऊन मला 2 महिने होऊन गेले.
DNA T चालू करून.
हा, दोन्ही करून.
ओके. त्यात काय फरक पडला 2 महिन्यात?
आत्ता 2 महिन्यामध्ये एकतर माझी शुगर लेवल नॉर्मल झालेली आहे.
बरं.
माझी जेवण्या अगोदरची जी शुगर 170 होती ती आता माझी 108 110च्या लेवलला नॉर्मल आलेली आहे.
अरे वा, म्हणजे नॉर्मल झाली.
आणि हा, नॉर्मल झालेली आहे. आणि जेवल्यानंतर जी वाढते ती आता माझी 140 160 130च्या लेवलला आलेली आहे.
हां. जे आधी 350वर जात होतं गोळ्या खाऊन देखील.
350 होते. गोळ्या खाऊन देखील 350 होते.
Very good. मग आता हां, दोन्ही पण तुमच्या जेवणाच्या आधीचे आणि जेवणाच्या नंतर नॉर्मल आहे.
आता ती माझी ती नॉर्मल स्टेजला आली आता. दोन्ही दोन्ही कमी झालेले.
मग आता गोळ्या चालू आहेत का बंद आहेत?
गोळ्या आता सध्या मी डॉक्टरांना म्हणजे अजून विचार नाही, पण मी 1 महिना झाला गोळ्या बंद केलेल्या आहेत.
स्वतःच्या मर्जीनेच बंद केलेत?
हा, मर्जीने मी गोळ्या बंद केलेल्या आहेत. मला कोणताही त्रास म्हणजे हातात मुंग्या येणे, पायाची शिरा दुखणे किंवा पाय आकडणे असा कोणताही शुगरचा त्रास जो मला जाणवत होता तसा कोणताही त्रास मला गेले 1 महिन्यापासून काही झालेला नाही.
जाणवला नाही. हां, गोळ्या बंद केल्यानंतर सुद्धा जाणवला नाही.
गोळ्या बंद केल्यानंतर सुद्धा.
ओके. मग गोळ्या बंद केल्या आणि हा आपला प्रोडक्ट कंटिन्यू चालूच होता, तरीसुद्धा शुगर आता तुमच्या हाय लेवलला नॉर्मलमध्येच आहे, मेंटेन आहे.
चालूच आहे, चालूच. नॉर्मलच आहे, नॉर्मल मेंटेन आहे, मेंटेन आहे.
तरीही आमचा असा सल्ला राहील की डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं असतं.
हां, गरजेचं आहे.
एकदा डॉक्टरांना पण दाखवून घ्या आणि जी नॉर्मल आलेले रिपोर्ट आहेत ते आम्हालाही द्या आणि डॉक्टरांनाही तुमच्या दाखवा.
ठीक आहे, ठीक आहे. ठीक ठीक आहे, ठीक.
बाकी तुम्ही आमच्या संस्थेच्या अभियानाविषयी खुश आहात?
खुश आहे, खुश आहे निश्चितपणे.
येस. अनेक लोकांना हा त्रास आहे आणि अनेक लोक गैरसमजामुळे, माहिती कमी मिळाल्यामुळे, ह्याची माहिती नसल्यामुळे अडचणीत येतात.
बरोबर.
संख्या शुगरची प्रमाण वाढत जातं, गोळीवरून इन्शुलिनकडे जातात आणि फार मोठ्या कॉम्प्लिकेशन्सला बळी पडतात आणि लाखो रुपये मग हॉस्पिटलमध्ये जातात.
वाढत चाललेलं आहे. बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जो रिझल्ट आलेला आहे तुम्ही आपल्या जवळच्या लोकांनाही सांगा.
जात. हो हो, निश्चितपणे मी बोललेलं आहे.
येस.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मला एक सर्वांना सांगायचं आहे की जे डॉक्टर लोक वगैरे किंवा बाकीचे लोक म्हणतात की शुगर एकदा झाली की मरेपर्यंत राहते, हे मित्रांनो हे डोक्यातनं काढून टाका. हा प्रोडक्ट घेणे, व्यवस्थित जेवणे खाणे आणि व्यायाम जर तुम्ही प्रामाणिकपणे केला आणि तुम्ही जर ठरवला की मला यातनं बाहेर पडायचं आहे तर निश्चितपणे तुमच्या माझ्याही गोळ्या बंद झाल्या, तुमच्याही गोळ्या 100% बंद होणार याची खात्री मला आहे.
येस, होऊ शकते बंद. म्हणजे आम्ही जो डाएट चार्ट आम्ही जो दिला आहे त्या प्रोडक्टमध्ये तो जर यूज केला आणि सोबत औषध वापरलं तर बाकी तो 100% बरा होऊ शकतो.
दिलाय, हा फॉलो केला. हां, हो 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 हो, 100% बरा होऊ शकतोय, काही अडचण नाही.
Very good. म्हणजे आज तुमचा कॉन्फिडन्स चांगला आहे की जे वाटत होतं की कधीच मी बरा होणार नाही ते तुम्ही बरे झालेले आहात.
हो, नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
Thank you. आमच्या तुम्हाला शुभेच्छा.
हो, thank you, thank you sir.
अनेक लोकांच्यापर्यंत तुम्ही अभियान पोचवायला सहकार्य.